नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. भोकरदन पंचायत समिती गट विकास अधिकारी पंचायत समिती भोकरदन या ठिकाणी चौदा आठ दोन हजार चोवीसपासून करजगाव ग्रामपंचायतचा भ्रष्टाचार ओपन करण्यासाठी आणि ओपन करू नये म्हणून या उपोषणकर्त्यांना तेरा तारखेला अट्रॉसिटी करण्याची एक धमकी आलेली आहे. आणि आज रोजी आज आपला भारताला स्वतंत्र मिळून अठ्याहत्तर वर्षे पूर्ण होत आहे आणि ह्या अठ्याहत्तर सुवर्ण महोत्सवी गट विकास पंचायत समिती भोकरदन या ठिकाणी सुद्धा आज उपोषण चालू आहे. इथले खासदार असतील, आमदार असतील, आजी माजी असतील, कोणी मंत्री असतील, यांचं या स्वतंत्र दिनाकडे लक्ष नाही. आणि आज या ठिकाणी आम आदमी पार्टीचे काही कार्यकर्त्यांनी या ठिकाणी या उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे आणि सदर पाठिंबा देत असताना आपण त्यांच्याकडून सविस्तर आज प्रतिक्रिया घेणार आहे का या भ्रष्टाचाराच्या पाठीमागचा उद्देश आणि गट विकास अधिकारी यांच्यावर कोणाचा दबाव, राजकीय पोटी भ्रष्टाचार ओपन होऊ नये याचे कारण आज आपण इथून काही पदाधिकारी आहेत आम आदमी पार्टीचे, यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. आपलं नाव?
मी आम आदमी पार्टी भोकरदन तालुका अध्यक्ष जनार्दन भागाजी पाटील सोळंके, आमच्याबरोबर शहर अध्यक्ष मैजाद खान, सन्माननीय आपले उप अध्यक्ष बोरसे गुरुजी व उप शहर अध्यक्ष फारुख भाई व अन्य सर्व आमचे मित्र कार्यकर्ता. तर उपोषण करता उपोषण जे करू राहिले त्यांचं बरोबर म्हणणं आहे. आम्ही देखील त्यांच्या उपोषणाच्या अगोदर पत्र दिलेलं आहे की गावोगावी कुठलंही काम असो, सारी मनमानी चालू आहे. पंचायत समिती अंतर्गत विस्तार अधिकारी असो, ग्रामसेवक असो, अन्याय पदाधिकारी जो सत्तेत असतो, जो ज्याची सत्ता आहे त्याचं दडपण समजावं किंवा म्हणजे जो आम जनतेचा श्वास असा मोकळा होत नाही आणि मोकळा पदाधिकारी होऊ देत नाही, अधिकाऱ्यावर बर्डन समजावं का पद तर जनसामान्याकरता निर्माण केलेले, स्वतंत्र देखील स्वतंत्र देश झालेला आहे, परंतु स्वतंत्र स्वतंत्र मिळण्या मिळण्याऐवजी दडपशाहीचा सतत चालू आहे. उपोषण कर करत्याचं चौदा तारखेपासून जे उपोषण चालू आहे, तर आमच्यासारख्याला प्रश्न पडतो, आज पंधरा ऑगस्ट झेंड्याचा कार्यक्रम असताना बी डी ओ साहेबांना संबंधित कर्मचाऱ्याला बोलून अधिकाऱ्याला उपोषणकर्त्याचा मुद्दा सॉल्व्ह करणं हे गरजेचा होता, त्यांची समाधान करणं गरजेचं होतं. त्यांचं मस्टर काय काय ग्रामपंचायतीचे जे असतं प्रोसिडिंग ताब्यात घेऊन चौकशी करून आणि अहवाल वाचन करून त्यांना देणं गरजेचं होतं आणि त्यांना मुक्त करायचं होतं. तर त्याऐवजी त्यांना स्वतंत्र दिवसा दिवस पंधरा ऑगस्ट झेंडा झेंडा फडकत असताना देखील उपोषणकर्त्याला उपोषण करावं लागतं. याचा अर्थ स्वतंत्रता आता अजून नाहीच आहे, हाच अर्थ समजावा लागेल. तर कार्यकर्त्याची तळमळ गावाकरता गावकऱ्याच्या माध्यमातून हे सन्माननीय जे बी डी ओ आहे त्यांना देखील समजणं गरजेचं होतं, तर त्यांना उपोषण सोडायला पाहिजे होतं. तर आता देखील तपणाऱ्या उन्हामध्ये उपोषणकर्त्याचं उपोषण चालू आहे, हे एक दुःखदायक बाब आहे. तर असं प्रत्येकानं येऊन उपोषण करावं का? त्यामुळे आम आदमी पार्टीचा पक्षाचा कुठलाही कार्यकर्ता असेल पण देशाचा नागरिक म्हणून आणि आम आदमी पार्टीचं कर्तव्य, आम आदमी पार्टी ही आम जनतेचं रक्षणाकरताच आहे. त्याकरता आम्ही बोरसे गुरुजी शहराध्यक्ष व आमचे सर्व मित्र बंधू आम्ही उपोषणकर्त्याला भेटायला आलो, विचारपूस केली असताना तर आपले बी डी ओ साहेबांना रात्री फक्त एक व्हिजिट मारून आणि विचारणा केली की तब्येत गिब्येत बरी आहे का, म्हणजे तब्येतीची सुद्धा अधिकारी देखील वाट बघत आहे की तब्येत खराब हो झाल्याच्या नंतरच उपोषण सोडू, तोपर्यंत उपोषणकर्त्याला जरा म- त्याचे हाल झाले पाहिजेत असे
नमस्कार बंधू भगिनींनो, आपण या भोकरदन जाफराबाद मतदारसंघात राहणारी जे सर्व मतदार आहे, आपण सर्व जाणत आहोत. आपल्याकडं असं सांगितलं गेलं की डबल इंजिन द्या, डबल इंजिनचं सरकार आलं की असा कारभार होईल, तसा कारभार होईल. अनुभव असा आला की डबल टिबल चार इंजिनं देऊन पाहिले, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, त्यानंतर विधानसभा आणि लोकसभेमध्ये सुद्धा सगळे इंजिनं देऊन पाहिले, परंतु आमच्या भोकरदन तालुक्यामध्ये सगळे इंजिनं ताब्यात असताना कोणताही बदल झालेला दिसत नाही. फक्त बदल एक दिसतो की या सगळ्या इंजिनातलं एक भंगार इंजिन इथं आणून आमच्याजवळ उभं केलेलं आहे, तेवढा एक बदल दिसतो. आम्ही आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते
या ना जरा चांगल्या लावून बातम्या. कुठं काय यायला पाहिजे ना आपल्याला, यायला पाहिजे ना राव. माणूस मरायला आला, कोणी यायला तयार नाहीये. लागल ना तर दुसरी चौकशी अशी का मरायला आले तुमच्या काही लाईव्ह घेऊ.
तर याबाबत मतदारसंघामध्ये प्रतिक्रिया काही चांगल्या नाही. जनतेमध्ये राग आहे की इतके इंजिनं तुमच्या ताब्यात दिले तर तुम्ही एक एक इंजिन भंगार करून आमच्या पुढे आणून उभं करणार आहे का? एक तर आणून सोडला. आता आम आदमी पार्टीनं मात्र विडा उचललेला आहे. आम्ही फक्त आम जनतेचे आहोत आणि मी बोरसे गुरुजी या नात्यानं मला या तालुक्यात परिवर्तन घडून आणायचं आहे. सामान्य क- जे कार्यकर्ते असतील, गोरगरीब मंडळीतले, दलित, मुस्लिम, मागासवर्गीयातले, या सर्वांना मोठमोठ्या पदावर गेलेलं मला पाहायचं आहे. मी गुरुजी असताना, शिक्षक असताना बऱ्याच मोठ्या ठिकाणी माझे विद्यार्थी गेलेले आहे. त्याच पद्धतीनं या तालुक्यामध्ये कार्यकर्त्यावर अन्याय झालेला आहे आणि कार्यकर्ते मोठ्या पदावर गेलेले आम्हाला पाहायचे आहे, म्हणून आम्ही परिवर्तनासाठी झटत आहोत. आता आजचा हा जो मुद्दा आहे, आनंदभाऊ कानडजे हे माझ्याच गावचे आणि आपल्या भोकरदन तालुक्यामध्ये सगळे इंजिन एकाच्याच ताब्यात आल्यामुळं कोणाचाच कोणाला धाक नाही. उलट या सगळ्या लोकांचा धाक तो कर्मचाऱ्याला धाक झालेला आहे. कर्मचाऱ्याचे ऑफिस दिवसा चालत नाहीत, हे ऑफिस फोनवर चालतात, त्याच्यामुळं कर्मचाऱ्यांनाही दोष देऊन फायदा होत नाही. तर हे सर्व अधिकारी डोळे लावून सह्या करून देतात. ग्रामपंचायतचा जो आपल्या भागातला आम्ही जो सर्वे केला त्यामध्ये आमच्या लक्षात असं आलं की तुम्हाला सरपंच निवडून दिलं म्हणजे तुम्ही हुकुमशहा झाले.
ग्रामपंचायतच्या मिटिंगा घ्यायच्या नाही, घेतल्या तर कुठं कागदावर घ्यायच्या, निवडून आलेल्या सदस्यांना मिटिंगला बोलवायचं नाही, गावात ग्रामसभा घ्यायची नाही, फक्त खात्यातून पैसे काढायचे आणि पैसे काढून ते आपली जहागिरी आहे अशा पद्धतीनं खर्च करायचे. ही सर्व पद्धत मी एकट्या ग्रामपंचायत बद्दल बोलणार नाही, पण या ग्रामपंच आपल्या भोकरदन जाफराबाद तालुक्यामध्ये काहीच होत नाही. आमचे कर्ते धरते आमचं पाहून घेतील, आम्ही काही केलं तर चालतं, अशा प्रकारची एक मनी हुकुमशाही पद्धत, जहागीरदारी पद्धत आपल्या तालुक्यामध्ये वाढीस लागलेली आहे आणि ही हाणून पाडण्यासाठी संपूर्ण परिवर्तन गरजेचं आहे. आम्ही जेव्हा गावागावात जाऊन पाहतो त्यावेळेस खात्यावरून लाखो रुपये काढलेले दिसतात, मग ते पंधरा वित्त आयोगातले असो किंवा कोणतेही असो, परंतु काम झालेलं दिसत नाही. आणि इथं अधिकाऱ्याकडे तक्रार केली, अधिकारी काही मोठ्या पदाधिकाऱ्याच्या धाकाना चौकशा करत नाही आणि थातूर माथूर केलं जातं. आता या आनंदा भाऊना अगोदर माहितीच्या अधिकारात काही मागण्या केलेल्या आहेत. माहितीच्या अधिकारामध्ये त्यांना आजपर्यंत कोणतंही दिले का पत्रक वगैरे?
काहीच नाही, एक दोन असे नॉर्मल पत्र दिले त्यांनी.
हा, त्यांना पाहिजे ती माहिती पूर्ण दिली नाही. आम्हाला अनुभव असा आहे की माहिती अधिकारात जर कोणी अर्ज केला तर त्याला माहिती मिळणार कशी नाही. खरं म्हणजे हा कायदा माहिती देण्यासाठी तयार झालेला आहे आणि माहिती देता कशी येणार नाही, यात पळवाटा काय हे शोधण्याचं काम आपले कर्मचारी, मग ते पंचायत समितीच्या असो, तहसीलच्या असो, नगर परिषदच्या असो, हे फार त्याच्यामध्ये तरबेज आहे पळवाटा शोधण्यामध्ये आहे. आणि आता हे जे आमचे आनंद भाऊ इथं उपोषणाला बसलेले त्यांना आमचा संपूर्ण पाठिंबा आहे. त्यांचं उपोषण कालपासून सुरू झालेलं आहे. त्यांची तब्येत खालावू शकते, त्याच्यामुळं त्यांची तब्येत जर खालावली तर आम्ही एकाही अधिकाऱ्याला सोडणार नाही, हे आमच्या करजगावच्या वतीनं मी शब्द देतो. त्यामुळं ह्या उपोषणाची दखल घ्या, ग्रामपंचायतीचं चौकशी करा आणि जो आर्थिक व्यवहार असेल तो सर्व जनतेसमोर आणा. आम्ही आमच्या वतीनं आपल्या तालुक्यातल्या सर्व ग्रामपंचायतीचं लेखा परीक्षण करण्यासाठी, ऑडिट करण्यासाठी, उच्चस्तरीय ऑडिट करण्यासाठी मागणी करणार आहोत. मग ती मागणी आम्ही उच्च स्तरापर्यंत नेणार आहोत आणि सगळ्या ग्रामपंचायती, विशेषतः सत्ताधारी पक्षाच्या ताब्यात असणाऱ्या ग्रामपंचायतीचं आम्ही लेखापरीक्षण करण्याची मागणी करणार आहोत. आम्ही या ठिकाणी बी डी ओला तशी मागणी केली आहे. बी डी ओनी मला आत्ताच फोनवर असं सांगितलं की मी दोन दिवसात मीटिंग लावतो आणि आम आदमी पार्टीच्या तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना बोलून घेतो, तुमच्या अडचणी, तालुक्यातल्या अडचणी आम्हाला सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.